श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, उद्या 14 एप्रिलला आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणार आहोत. समानतेचं मूल्य जपणारा आणि प्रत्येक क्षेत्रात सर्वांना समान संधी असेल असा भारतीय समाज घडवण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं अवघं आयुष्य समर्पित केलं. भारताच्या सामाजिक क्षेत्रातलं त्यांचं हे योगदान समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या वृत्तविशेषमधून करणार आहोत. श्रोतेहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारणासाठी आणि सामाजिक समानतेच्या स्थापनेसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं. त्यांनी दलित आणि शोषित वर्गाच्या हक्कांसाठी कठोर संघर्ष केला. चवदार तळ्याचा सत्याग्रह असो की काळाराम मंदिर प्रवेशाचा लढा, ही त्याचीच उदाहरणं. आंदोलनांच्या पलीकडे जात आपल्या लेखनातूनही जातीव्यवस्थेच्या भेदभावावर त्यांनी प्रहार केला आणि समाजात समानतेचं मूल्य रुजवण्याचं काम केलं. दुर्बलांच्या सक्षमीकरणाचं महत्त्व ठाऊक असलेल्या बाबासाहेबांनी दलित आणि गरिबांसाठी पीपल्स एज्युकेशन सोसायटी यासारख्या संस्थेचीही स्थापना केली. शिक्षणाला सामाजिक परिवर्तनाचं प्रभावी माध्यम मानणाऱ्या बाबासाहेबांमुळेच दुर्बल घटकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील होण्याची संधी मिळाल्याचं कुणालाही नाकारता येणार नाही. त्या अनुषंगानंच बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या योगदानाविषयी अधिक जाणून घेऊ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरी विचारांचे अभ्यासक केशव वाघमारे यांच्याकडून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो शैक्षणिक दृष्टिकोन आहे आणि कार्य ते केवळ एक सामाजिक मिशन नव्हतं, तर ते भारताच्या भविष्याची पायाभरणी म्हणायला काही हरकत नाही. कारण का कुठल्याही देशाची जी मूलभूत संपत्ती असते ते त्या देशातील लोकांचं मनुष्यबळ असतं आणि शिक्षणाच्या आधारे असं मनुष्यबळ आपणाला विकसित करता येतं. ही गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी पुरेपूर ओळखली होती, म्हणून त्यांनी शिक्षणाला नवजीवनाचा श्वास दिला आणि लाखो कोट्यावधी लोकांना आत्मसन्मानाने जगण्याची दिशा दिली. त्यांचे शिक्षणाचे विचार आजही आपण समजून घेतले तर आपल्या लक्षात येईल की बाबासाहेब शिक्षणाच्या दृष्टीने किती दूरगामी विचार करत होते. स्वतः शिक्षणाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ सभा संमेलनामधून दिला नाही, तर प्रत्यक्ष शैक्षणिक जीवनामध्ये काय करायला हवं आणि कशा पद्धतीचं शिक्षण घ्यायला हवं याच्यामध्ये बाबासाहेबांनी स्वतःचाच एक उदाहरण घालून दिलं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा Columbia, London School of Economics इथला शैक्षणिक प्रवास बघितला आणि आयुष्यभर बाबासाहेबांनी शिक्षणासाठी ज्या काही धडपडी केल्या याचा जर विचार केला तर बाबासाहेबांना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून हा देश उभा करणं किती महत्वाचं होतं आणि त्याच्यासाठी देश उभा करण्यासाठी शिक्षणाची काय आवश्यकता आहे याची नीटपणे गोष्ट समजली होती. आणि म्हणूनच आपल्या अनुयायांना मुक्तीच्या चळवळीकडे घेऊन जाताना ते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश देतात. आणि ते केवळ संदेशच देत नाही, तर यासाठी ते अगदी आपल्या चळवळीचा एक भाग म्हणून आपल्या समाजातील लोकांना शिकण्यासाठी अनेक वसतिगृहांची निर्मिती करतात, शिक्षण संस्थांची निर्मिती करतात. आपल्याला हे माहीत आहे की त्यांनी अशा शिक्षणासाठी MUMBAI मध्ये सिद्धार्थ महाविद्यालयाची निर्मिती तर औरंगाबादमध्ये मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती केली. परंतु त्यांना शिक्षणाचा, आंबेडकरांचा शिक्षणाचा दृष्टिकोन समजून घ्यायचा असेल तर केवळ पोटासाठी शिकणे, नोकरीसाठी शिकणे हा त्यांचा उद्देश नव्हता. तर शिक्षणानं मनुष्यत्व विकसित झालं पाहिजे, शिक्षणानं चिकित्सक विचार करता आला पाहिजे, शिक्षणानं मानवीय विचार करता आला पाहिजे, शिक्षणामुळे सृजनशील विचार करता आला पाहिजे आणि शिक्षणामुळे हा नव समाजाची पुनर्रचना करता आली पाहिजे. अशा पद्धतीचं जे शिक्षण होतं ते डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित होतं आणि त्यासाठीच त्यांनी आयुष्यभर शिक्षणाचा प्रचार प्रसार आणि कार्य केलेलं आपल्याला दिसतं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा शैक्षणिक विचार समजून घेत असताना हीच एक समजून घेतलं पाहिजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येनं केले. म्हणजे कुठल्याही समाजाचा विनाश हा अज्ञानानं होतो आणि कुठल्याही समाजाचा विकास हा शिक्षणाने होतो किंवा एखाद्या देशाची राष्ट्र उभारणी ही शिक्षणाच्या माध्यमातूनच होऊ शकते. परंतु ते शिक्षण व्यक्तीला पोटार्थी बनवणारं असून चालणार नाही, तर त्या शिक्षणानं मानवाला नवी दिशा, आधुनिकता, विज्ञान, स्वतंत्र, समता, न्याय ही मूल्य शिकवली पाहिजेत. आणि बाबासाहेब आंबेडकराला शिक्षणामधनं हेच अपेक्षित होतं. त्या शिक्षणाच्या माध्यमातून या भारतीय समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन येईल, नवी मूल्य येतील, आधुनिकतेची मूल्य येतील, समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय यावर आधारित समाज निर्माण करण्याची मूल्य आणि बंधुता निर्माण होईल असं शिक्षण बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं आणि तोच त्यांचा शिक्षणाबद्दलचा दृष्टिकोन होता. दुसरा जो मुद्दा आहे आंबेडकरांचा तो आहे अस्पृश्यता निवारण्याच्या संदर्भामधला. बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वेळेला अस्पृश्यता निवारण्याच्या संदर्भात आपल्याला दिसतं की साधारणतः भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 17 नुसार आपण अस्पृश्यता रद्द केली आहे, ही एक चांगलीच गोष्ट आहे. परंतु अस्पृश्यता ही सुट्टी गोष्ट नाही, ती या देशातल्या जाती व्यवस्थेचा एक अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते की एक देश म्हणून की जो हा देश राष्ट्र बनू शकत नाही, कारण का इथे जात नावाची जी गोष्ट आहे ती एक राष्ट्र बनलेली आहे आणि म्हणून जोपर्यंत आपण ह्या जातीला नष्ट करणार नाही, म्हणजे पर्यायानं अस्पृश्यतेला नष्ट करणार नाही, तोपर्यंत हा देश राष्ट्र म्हणून उभा राहता येणार नाही. आणि म्हणून आंबेडकरांनी हा इशारा दिला होता की तुम्ही कोणत्याही दिशेला जा, जातीचा राक्षस तुम्हाला आडवा आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला हा देश राष्ट्र म्हणून उभा करायचा असेल, एक संध भारत म्हणून तुम्हाला उभा करायचा असेल तर जातीचा राक्षस आपल्याला गाडावा लागेल. आणि मग त्यासाठीच त्यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल, काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल किंवा संपूर्ण आयुष्यामध्ये राजकीय हक्कासाठी केलेला संघर्ष असेल किंवा संविधान निर्मिती असेल आणि त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये त्यांनी स्वीकारलेला बौद्ध धर्म असेल. बेसिकली हा सगळा त्यांचा संघर्ष हा राष्ट्र उभा करण्यासाठीचा संघर्ष होता, हा देश उभा करण्यासाठीचा संघर्ष होता. पण राष्ट्र आणि देश जर उभा करायचा असेल तर तो विषमतेच्या पायावर, जातीच्या पायावर उभा राहणार नाही, तर तो समतेच्या, बंधुतेच्या, न्यायाच्या, समानतेच्या पातळीवर उभा राहील आणि त्याच्यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर हा संघर्ष केला. आणि म्हणून एक राष्ट्र आणि देश उभा करायचा असेल तर आपल्याला जात संपवावी लागेल आणि त्यासाठीच त्यांनी अनिलिशन ऑफ कास्ट हे पुस्तक लिहिलं. आज आपण त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हे त्यांना अभिवादन करत असताना त्यांना जे अपेक्षित आहे, जे त्यांना जातीयांत अपेक्षित होता, आपण त्या दिशेकडे गेलं पाहिजे, हीच त्यांना आदरांजली ठरेल.
श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजातील सर्व स्तरातल्या आणि प्रत्येक घटकाच्या उत्थानासाठी प्रयत्न केले. त्यांनी स्त्रियांच्या मानवी हक्कांसाठी संघर्ष केला. त्यांना सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा मिळेल अशा कायदेशीर तरतुदी केल्या. कामगार कायद्याअंतर्गत महत्त्वाच्या तरतुदींच्या माध्यमातून शोषित कामगार वर्गाच्या न्याय्य वेतनासह इतर हक्क मिळवून दिले. आपल्या राज्यघटनेत सामाजिक न्यायाची मजबूत पायाभरणी करत अल्पसंख्याक आणि दुर्बल घटकांच्या हक्कांचं संरक्षण सुनिश्चित केलं. यामुळेच देशात एका न्याय्य आणि समावेशक समाजाच्या निर्मितीला बळ मिळालं. त्यांच्या अशाच योगदानाविषयी जाणून घेऊया ज्ञानसाधना महाविद्यालयाच्या इतिहास विभागाचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब कांबळे यांच्याकडून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका जातीपुरतं नाही तर मानवमुक्तीसाठी काम केलेलं आहे. मानवमुक्तीच्या प्रक्रियेमध्ये दलित असतील, कामगार असतील, महिला असेल, शेतकरी वर्ग असेल, शोषक वर्ग असेल, ह्या सगळ्या वर्गासाठी त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसून येतात. त्यांच्या आयुष्याचा जर आपण विचार केला तर ते चार टप्प्यांमध्ये विभागणी करता येतं. पहिला टप्पा हा संघर्षाचा कालखंड आहे. या संघर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. दुसरा टप्पा हा सत्तेच्या माध्यमातून परिवर्तनाची लढाई त्यांनी लढलेली आहे. व्हाईसरॉयच्या मंत्रिमंडळामध्ये मजूर मंत्री म्हणून काम करत असताना त्यांनी जे केलेलं कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरा टप्पा हा संविधान निर्मितीचा कालखंड आहे. या संविधान निर्मितीच्या कालखंडामध्ये शोषितांना, वंचितांना, दलित महिला असेल या सर्वांना समान हक्क तर दिलेलेच आहेत, परंतु हे सगळे हक्क देत असताना समाजामध्ये भेदभाव निर्माण होणार नाहीत, समाजामध्ये उच्च निश्चितता निर्माण होणार नाही किंवा समाज एकसंध राहील आणि हे सगळं करत असताना कुठल्याही वर्गावरती अन्याय होणार नाही याची काळजी संविधान निर्मितीच्या माध्यमातून केलेली आहे. चौथा जो टप्पा आहे तो बौद्ध धर्माचा स्वीकार आणि मानवमुक्तीकडे वाटचाल. ह्या चारही टप्प्यांचा जर आपण एकत्रित विचार केला तर ह्या चारही टप्प्यांमध्ये त्यांनी महिला असतील, कामगार असतील, शेतकरी असतील आणि अल्पसंख्याक, वंचित, इतर जे काही शोषित असेल या सर्वांना केंद्रस्थानी ठेवलेलं आपल्याला दिसून येतात. पहिल्या टप्प्यामध्ये आपण याचा उल्लेख केलेलाच आहे की पहिल्या टप्प्यामध्ये त्यांनी महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल किंवा काळाराम मंदिर असेल तिथे अस्पृश्य महिलांना महत्त्वाचं स्थान दिलेलं आपल्याला दिसून येतात. किंवा मुंबईमधील कोकणातल्या खोती पद्धतीच्या विरोधात, ज्याच्यामुळे अनेक कोकणातल्या लोकांना स्वतःच्या नावावरती शेती करून घेता आली, ह्या खोती पद्धतीच्या चळवळीच्या विरोधात MUMBAI मधील गिरणी कामगार असेल आणि शेतकरी असेल या दोघांनी मिळून एकत्र लढा दिलेला आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दिसून येतात. सो त्याच्यामुळे शेतकरी आणि कामगार हे वेगवेगळे नसून ते एकच आहेत आणि त्यांचे प्रश्न एकमेकाशी निगडीत आहेत याची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खोतीची जी पद्धत होती त्या पद्धतीच्या विरोधात जाऊन केलेले आपल्याला दिसून येतात.
त्याचबरोबर महिलांसाठी आपल्याला सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल जसं आहे तसं मंजूर नाही झाल्यामुळे त्यांनी महिलांसाठी राजीनामा दिलेला आहे. हिंदू कोड बिलासाठी त्यांनी जवळजवळ 1947पासून ते अथक प्रयत्न परिश्रम घेत होते, परंतु त्यातली फक्त 4 कलमे मंजूर झाली. हिंदू कोड बिलाचा जर आपण अभ्यास केला, नंतरच्या कालखंडामध्ये तो वेगवेगळ्या कायद्याच्या रूपाने मंजूर करण्यात आला. जसं हिंदू मॅरेज ॲक्ट असेल 1955, the Hindu succession act असेल 1956, the Hindu minority and guardianship act असेल 1956, the Hindu adoption and maintenance act असेल 1956. या सगळ्या ॲक्टच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुचवलेले बदल नंतरच्या कालखंडात घडून आले. परंतु या सगळ्या माध्यमातून बाबासाहेबांनी महिलांना घटस्फोटाचा अधिकार असेल किंवा वारसाचा अधिकार असेल किंवा मग ती मुलगी विधवा असेल तर तिलासुद्धा जो हक्क मिळाला पाहिजे, त्या सगळ्यांचा उल्लेख आपल्याला या हिंदू कोड बिल माध्यमातून केलेला आपल्याला दिसून येतात. कामगारांच्या बाबतीत जर बघायचं असेल तर कामगारांच्या बाबतीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्री कामगारांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की 8 फेब्रुवारी 1944 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खाण कामगारामध्ये काम करणाऱ्या स्त्रियांना सुद्धा पुरुषांप्रमाणे समान वेतन असावं यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून नंतरच्या कालखंडामध्ये स्त्री पुरुषांना समान मजुरी हे तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मंजूर केलेलं आपल्याला दिसून येतात. किंवा 29 जुलै 1943 रोजी केंद्रीय विधिमंडळामध्ये महिलांना प्रसूती काळात रजा घेत असताना पूर्ण पगार मिळावा यासाठी सुद्धा तरतुदी केलेल्या आपल्याला दिसून येतात. 1934 साली फॅक्टरीज ॲक्टमध्ये बदल करून कामगारांना ओव्हर टाईमच्या बाबतीत पगाराच्या 1.5 पट जास्त पगार मिळावा, ओव्हर टाईम मिळावा अशी तरतूद आपल्याला केलेली दिसून येतात. सो अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. संविधानाच्या बाबतीत जर बोलायचं असेल तर संविधानाच्या बाबतीत आपण सर्वांना माहितीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मूलभूत हक्क असेल, मूलभूत हक्काच्या माध्यमातून असेल किंवा अनेक अशा संविधानामध्ये जे तरतुदी आहेत ज्याच्यामध्ये आपण अनुच्छेद 15चा उल्लेख करू शकतो, 16चा उल्लेख करू शकतो की जिथे अल्पसंख्याक असतील, अनुसूचित जाती जमाती असतील, महिला असतील, इतर मागासवर्गीय असतील, अल्पसंख्याक असतील, या सर्वांना प्रतिनिधित्व मिळावं, या सर्वांना समान संधी मिळावी यासाठी तरतुदी केलेल्या आपल्याला दिसून येतात. किंबहुना आपण आपल्या देशाच्या संविधानाचा इतर आजूबाजूच्या देशातल्या संविधानाशी तुलना केलं तर आपल्या लक्षात येतात की इतर आपल्या आजूबाजूच्या शेजारी राष्ट्र असेल किंवा जगातल्या अनेक संविधान हे संविधानामध्ये मोठे बदल करण्यात आले किंवा संविधान ते सक्षम झालेले नाही आहेत किंवा संविधान जाऊन लोकशाही जाऊन लष्करशाही हुकुमशाही आलेले आहे. पण भारतामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये संविधानाच्या माध्यमातून भारत हा सामाजिक असतील, आर्थिक असतील, राजकीय असेल, अशा वेगवेगळ्या बाबतीत मतभिन्नता आहेत. अनेक भाषा आहेत, अनेक जाती आहेत, अनेक उपजाती आहेत, अनेक वेगवेगळे प्रादेशिक विभाग आहेत. हे सगळे असूनसुद्धा आपण एकत्र जोडले गेलेलो आहोत तो म्हणजे संविधानाच्या माध्यमातून. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम महिलांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, शोषित, वंचित आणि इथल्या सामान्य वर्गासाठी असेल, वेगवेगळ्या माध्यमातून, मग ते पगाराच्या माध्यमातून असतील किंवा वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून असेल. जसं आपण बघतोय की भाक्रा नांगलसारख्या योजना आहेत, दामोदर प्रकल्पसारख्या योजना आहेत, या नद्यांचा किंवा ह्या योजनांचा फायदा तिथल्या सरसकट सामान्य वर्ग असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, या सर्वांना त्याचा फायदा झालेला आहे. सो त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान हे एका वर्गाच्या, विशिष्ट वर्गाच्या पलीकडे होतं. ते मानवमुक्तीचा त्यांचा जो प्रयत्न होता तो ते हे चारही टप्प्यांमध्ये त्यांनी केलेला आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आपल्याला सांगता येईल.
श्रोतेहो, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या योगदानाकडे पाहिलं तर समाजातील कोण्या एका घटकासाठी नाही, तर संपूर्ण भारतीय समाजाला सामाजिक न्यायाच्या मूल्यांच्या आधारे प्रागतिक दिशा देण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळेच एका सशक्त आणि समावेशक राष्ट्रासाठी महत्त्वाची असलेली भारतीय समाजाच्या जडणघडणीत समता, बंधुता आणि न्याय यासारखी मूल्य रुजली हे आपल्याला समजून घेता येईल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादर करते जीवन भावसार. प्रसारण सहाय्य स्नेहा कांबळे. समन्वय आणि लेखन सोनाली मंचेकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.